आता आपण एका मजेदार खेळाची माहिती घेऊ. या खेळामध्ये आपल्याला स्टेशनरीच्या वेगवेगळ्या वस्तूंची चित्रे दाखवली जातात. एका वेळेला स्क्रीनवर आपल्याला 3 चित्रे दिसतात आणि वरच्या बाजूला क्लिपसारख्या आकाराच्या फटीमधून त्यापैकी एक चित्र सरकत असलेले आपल्याला दिसते. तर हे सरकत असलेले चित्र त्या तिन्हीपैकी कुठल्या वस्तूचे आहे हे ओळखून आपल्याला त्या चित्राखाली दिसत असलेला ॲरो की दाबावा लागतो. या खेळामध्ये कीबोर्डवरील 3 ॲरो कीजचा वापर केला जातो. Left arrow key, down arrow key आणि राईट ॲरो की. जर आपण योग्य चित्र ओळखले तर आपल्याला गुण मिळतात आणि जर तुम्ही चित्र ओळखताना चुकलात तर तुमचे गुण कमी होतात. आणि जसे जसे तुम्ही पुढे पुढे जात जाल तसे तसे सरकणाऱ्या चित्राचा वेग वाढतो. तर तुम्हाला हा खेळ खेळताना सरकणाऱ्या चित्राकडे लक्षपूर्वक पाहावे लागते. तर असा हा मजेदार खेळ आहे. हा खेळ तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून खेळू शकता.